तर मंडळी ओळखा कोण आहे मी.
हो ये बोबडी, काय चाललंय?
आज माझं नामकरण विधी आहे, माझा बारसा आहे. माझ्या बारशावर सगळे आलात, धन्यवाद. तर आता हॉलच्या प्रवेशद्वाराशी छोटीसे मामा परशा मामाचं आगमन झालेलं आहे आणि छोटीशी आईस दोघं बाळाला हॉलच्या दरवाजामध्ये गेटमध्ये उपस्थित झालेत आणि आता त्यांची हॉलमध्ये एंट्री होते बघा.
तर मंडळी, आमची छोटी परी हॉलच्या सभागृहामध्ये आगमन होत आहे. छोटीची आईस आणि छोटी
ही आमची आहे बाळाची आईस म्हणजे प्रमिला. ही आमच्या प्रशांतची बहीण, हा तिचा नवरोबा. तर दोघांना छोटंसं बाळ झालं आहे, त्याचा आहे नामकरण विधी आज डोंबिवलीमध्ये. तर मंडळी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा जास्तीत जास्त. हे डेकोरेशन केलेलं आहे बघा आपल्या छोट्या बाळाच्या बारशासाठी, मस्त सजवलेलं आहे, सजावट केलेली आहे. आणि आता सासरचा मान पहिला असतो, तर ही नवऱ्याची मामी बघा ओटी भरते कशी. दोघं स्टेजवरती विराजमान झालेत, आई आणि बाबा छोट्या मुलीचे. छोटीशी परी यांच्या घरी जन्माला आली आहे. गोंडस असं बाळ आहे, खूप नटखट आहे, खटाळ आहे, भरपूर पराक्रम करते.
मंडळी, ही मजवली बहीण ओटी भरते बघा छोटीची.
तर ही आता
करतो करतो, तुम्ही करा, चालू करा.
प्रमिलाची 2 नंबर बहीण ओटी भरते. तर पुढे तुम्हाला दाखवतो बारसा कसा होतोय आणि बाळाचं नाव काय ठेवणार ते पण दाखवतो.
तू राहा समोर, तिथे दिसली पाहिजे थोरली बहीण आहेस ती. हा चालेल, तुला घेतलं याच्यावर.
पुढे पुढे बघत राहा व्हिडिओ.
हा आता वाटते थोरली म्हणून, जबरदस्त.
तर मंडळी आज ही प्रमिला तिच्या घरामध्ये गोंडस असं बाळ आलंय. तिच्या घरामध्ये आता धुडधुडू धावायला लागेल ते मस्त, आणि खेळत रांगत रांगत आपल्या आईला कशी चिडवत राहील ही छोटीशी नन्हीसी परी. आई मला हे दे, आई मला ते दे सांगत राहणार आता पुढे. आणि मस्त असं गोंडस बाळ आहे बघा, जसं पोज दिले बघा, पाळण्यामध्ये ठेवलंय त्याला,
हो ये बोबडी, काय चाललंय? गरम होतंय की थंडी लागते? हो भारी पोच दिलीस हा, मस्त एकदम.
कसं बघतोय बघा, लुक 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 बघतोय कसं बघा.
हो काय चाललंय?
छोटीशी प्यारीशी नन्हीसी ही आमची सोनपरी, आज हिचा बारसा.
काय तुझं नाव ठेवलंस है ना? नाव ठेवलं तुझं आज नाव.
तर हिच्या बारशामध्ये आज पाळणा सुद्धा आपण बोलणार आहोत. ऐका मंडळी, पाळणा पण कसा असेल तो.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तर हे आपलं छोटंसं पिल्लू कसं बागडतंय बघा, बघतंय कसं, टकमक टकमक बघतंय कसं.
शब्बास, गुड गर्ल. निविष्ठा कोण आहे? निविष्ठा.
लबाड कसं आहे, कसं बघतंय. तर मंडळी, आता थोड्याच वेळात नावाच्या कार्यक्रमाची सुरुवात होते.
हो.
छोटीची आत्या म्हणतात, कानामध्ये सांगते नाव काय ठेवणार, तर ती आता कानामध्ये सांगेल आपल्या छोटीच्या, आणि नावाची घोषणा होईल आता थोड्याच वेळात.
जोरात मारा.
करतात कानामध्ये असं काहीतरी, टाळ्या बिळ्या वाजवल्या सगळ्यांनी आणि चालू होईल आता.
तर मंडळी, आपल्या छोट्या परीचं नाव आहे निविस्ता. सगळ्यांनी टाळ्या वाजवा एकदा, परत एकदा. तिचा आवाज गेला पाहिजे तिच्या कानामध्ये. निविस्ता आनंद झाला, टाळ मृदुंगाचा गजर केला, चंदन बुक्याचा सुवास त्याला, पंढरपुरात रहिवास केला, जो बाळा जो जो रे जो. पंढरपुरात रहिवास केला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी करणी आरती, दिंड्या पथका वैष्णव नाचती, वरती बसविला लक्ष्मीचा पती, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे. तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नव्हती कुरळी बाळाची छाया.
आरती ओवाळू जय प्रभू राया, जो बाळा जो जो रे जो. आरती ओवाळू जय प्रभू राया, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी रक्षण तव कराया, चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्याची बाळावर छाया, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवा रंग, लावून मृदंग आणि सारंग, संत तुकाराम गाती अभंग, जो बाळा जो जो रे जो. संत तुकाराम गाती अभंग, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सहावा विलास, महाली रैवास, संत नाचती गल्लो गलीस, जो बाळा जो जो रे जो. संत नाचती गल्लो गलीस, जो बाळा जो जो रे जो.
थांब जरा, एक मिनिट थांब जरा. इकडे बघा पिल्लू, थांब जरा 2 मिनिटं थांब.
जायचं पोझिशन करा. चांगली पोज दिली.
हे टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. ए, इकडे बघा दोघं.
तर मंडळी, आमच्या छोट्या परीचं नाव ठेवलंय निविष्ठा. काय नाव आहे? निविष्ठा, निविष्ठा, निविष्ठा. सगळ्यांनी टाळ्या वाजून तिचं स्वागत केलंय नावाचं. तर आजपासून ती निविष्ठा या नावाने ओळखली जाईल. ह्या दोघांची लेक, लाडकी लेक. मस्त घरात दुडूदुडू धावायला लागणार आहे आणि मज्जा येणार आहे त्यांना पुढे. धन्यवाद.